हॅलो फ्रेंड्स, आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला भाग 56. सकाळी त्याला जाग आली तसं त्याने एका हाताने डोकं पकडलं. रात्रीचा हँगओव्हर होता, त्यामुळे उठल्याबरोबर डोक्यात कळ गेली होती. तो तसाच बेडवर मागे टेकून बसला. त्याची नजर अवघडून झोपलेल्या नंदिनीवर गेली आणि आता त्याला हळूहळू रात्रीचं सर्व आठवू लागलं. त्याच्या चाहुलीने तिला जाग आली. तिने गडबडून शेजारी पाहिलं तर तो डोकं पकडून बसला होता. ती लगेच उठून उभी राहिली. मी लिंबू पाणी घेऊन येते, ती त्याच्याकडे बघणं टाळत म्हणाली आणि त्याला काहीही न बोलू देता लगेच बाहेर निघून सुद्धा गेली. काहीच वेळात ती हातात लिंबू सरबतचा ग्लास घेऊन आली. तो अजूनही तिथेच बसून होता. तिने त्याच्यासमोर ग्लास पकडला. त्याने तो हातात घेतला. तशी ती लगेच तिथून जाऊ लागली, पण ती मागे वळताच त्याने मात्र तिचं मनगट पकडलं. नंदिनी, त्याने आवाज दिला तसं तिने डोळे घट्ट मिटून घेतले. मी आवरते, तू सरबत पी, बरं वाटेल तुला, ती त्याच्याकडे न पाहताच म्हणाली. त्याने मात्र ग्लास तसाच टेबलवर ठेवला आणि तिला स्वतःकडे वळवलं तर तिचे डोळे पाण्याने काटोकाट भरले होते. चेहरासुद्धा सुकला होता. डोळेही जरासे सुजलेले वाटत होते. I am sorry, तो तिचे दोन्ही हात हातात घेऊन म्हणाला आणि त्याच्या शब्दांनी तिला जास्तच रडू आलं. नंदिनी प्लीज यार, रडू नकोस ना, त्याने तिला जवळ घेत तिचे डोळे पुसले. मी रात्री, मला माहीत आहे यार, मी रात्री खूप चुकीचं वागलो, खरंच सॉरी, तो अडखळत सगळं म्हणाला. तिचं मात्र अजूनही मुसमुसणं चालूच होतं. त्याने तिला तसंच ओढून आपल्या मांडीवर बसवलं. सॉरी ना बाबा, कान पकडू का आता? थोडं टेन्शन होतं यार, म्हणून झालं ते सगळं. परत नाही होणार, प्रॉमिस, तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. नाकावरचा राग तसाच होता. गाल फुगवून बसली होती अगदी. बरं ओके, हे बघ, कान पकडून सॉरी. शिक्षा द्यायची आहे का मला? ठीक आहे, ती सुद्धा दे, तो खरोखर कान पकडून म्हणाला. तसं तिने आता त्याच्याकडे पाहिलं. तुझी माफी नकोय मला शौर्य, मला उत्तर हवंय, देशील ना? तिने त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. त्याने तिच्या गालावरचे अश्रू पुसले आणि हळूच होकारार्थी मान हलवली.
रात्री जे काही वागलास ते सगळं काय होतं? असं काही आहे का ज्याचा तुला त्रास होतोय? मला सांग ना प्लीज, कारण मी तुला असं नाही रे पाहू शकत. ती डोळ्यात पाणी आणून कळवळून म्हणाली. तसा त्याने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला. रात्री जे झालं ते परत होणार नाही. थोडं टेन्शन होतं, पण ते सुद्धा दूर झालंय आता. तू जास्त विचार करू नकोस. तो तिचे केस कानामागे सारत म्हणाला. शौर्य, असं काही आहे का जे मला माहीत नाही किंवा मग माहीत असायला हवं? ती परत त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली आणि त्याचा चेहरा परत एकदा गंभीर झाला. काल डॉक्टर जे काही म्हणाले होते ते सगळं त्याला आठवलं. तसं त्याचे काळीज परत एकदा धडधडू लागलं, पण त्याने सावरलं स्वतःला. काल जो मूर्खपणा त्याने केला होता तो परत करू शकत नव्हता. नाही, अशी कोणतीच गोष्ट नाही जी तुला माहीत असायला हवी, आणि जरी कधी असलीच तर मी समर्थ आहे त्यासाठी. तुला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. रात्रीची फ्लाईट आहे आपली, पॅकिंग करून घे. तो तिच्या गालावरून हात फिरवत एकदम नॉर्मल टोनमध्ये म्हणाला. ती काही बोलणार तेवढ्यात त्याने तिच्या ओठांवर बोट टेकवलं. बायको, जास्त विचार करू नकोस. माझ्यासाठी कॉफी आणशील प्लीज? डोकं खूप दुखतंय ग माझं. ह्या सरबताने काहीच नाही होणार. तो एकदम बारीक तोंड करून म्हणाला. तसा तिचा नाईलाज झाला. तिने होकारार्थी मान हलवली आणि तिथून बाहेर पडली. ती गेली तसा त्याचा चेहरा मात्र परत एकदा गंभीर झाला. त्याने डोळे मिटून घेतले. काल तो खरंच खूप मूर्खासारखं वागला होता. पहिल्यांदा त्याला त्याच्या भावना कंट्रोल करता आल्या नव्हत्या. डॉक्टरांनी जे सांगितलं त्यामुळे आतून तुटला होता तो. खूप त्रास होत होता त्याला. तिच्यावर राग काढायचा नव्हता, त्याचमुळे तो स्वतःला खूप सावरत होता. तरीही नकळत त्याने तिला दुखावलंच होतं. पण इथून पुढे त्याला काळजी घ्यावी लागणार होती. तिला तिचा भूतकाळ आठवत नव्हता आणि आता तो कधीच आठवू नये हीच त्याची इच्छा होती, कारण तो तिला सहन होणारा नव्हता. तो तिला तुटताना पाहू शकत नव्हता. त्याने स्वतःला सावरलं होतं, पण तिला जर समजलं तर ती स्वतःला सावरू शकेल की नाही त्याला स्वतःलाच माहीत नव्हतं. त्यामुळे आपण स्वतःच तो भूतकाळ विसरून जायचा आणि नंदिनीसोबत खऱ्या अर्थाने नवीन सुरुवात करायची, त्याने मनातच ठरवलं. जगातलं प्रत्येक सुख त्याला तिला द्यायचं होतं. प्रत्येक संकटापासून त्याला तिला दूर ठेवायचं होतं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि वॉशरूममध्ये निघून गेला.
शौर्य, स्टडी रूममध्ये या, मला बोलायचं आहे महत्त्वाचं. नाश्ता झाला तसे पप्पा चेअरवरून उठत म्हणाले. पूर्ण नाश्ता होऊपर्यंत ते त्याच्याशी एकही शब्द बोलले नव्हते. त्यांचा मूड पाहून नंदिनी आणि मॉमने एकमेकींकडे पाहिलं, कारण ते सहसा रागवत नव्हते. नक्कीच काहीतरी झालं आहे मॉमला जाणवत होतं. तर नंदिनीला वाटत होतं की काल तो दारू पिऊन आला हे त्यांना समजलं आहे आणि कदाचित म्हणून ते चिडले आहेत. पण त्याने एवढी दारू का पिली याचं उत्तर तिला अजूनही मिळालं नव्हतं. या सगळ्यात फक्त त्यालाच माहीत होतं की पप्पा त्याच्यावर का चिडले आहेत ते. शौर्य, काय झालं? पप्पा का चिडले आहेत तुमच्यावर? मॉमने काळजीने विचारलं. माहीत नाही मॉम, मी बघतो, तो त्यांना नजर देणं टाळत म्हणाला आणि उठून स्टडी रूममध्ये गेला. शौर्य, नाश्ता, त्या मागून म्हणाल्या, पण तोपर्यंत तो निघून गेला होता. त्याची नाश्त्याची भरलेली प्लेट पाहून मॉमने सुस्कारा सोडला. नंदिनीला सुद्धा आता तिच्या प्लेटमधलं खाऊ वाटेना. नक्की पप्पांनी त्याला का बोलावलं असेल याकडे तिचं लक्ष लागलं होतं. नंदिनी, तुमची पॅकिंग झाली ना सगळी? काही राहिलं असेल तर बघा हां, मॉम शौर्य आणि पप्पांकडून लक्ष काढत नंदिनीला म्हणाल्या, कारण आज रात्री त्यांची फ्लाईट होती. हो मॉम, झाली आहे सर्व, नंदिनी म्हणाली. आज तुमचे आई बाबा येणार आहेत, तुम्ही जाणार म्हणून भेटायला, म्हणून मग मी रात्रीच्या डिनरलाच बोलावलं त्यांना, मॉम म्हणाल्या. हो मॉम, आईचा कॉल आला होता मला, नंदिनी म्हणाली. बरं ठीक आहे, मी आलेच. माळी काकांना नवीन रोपं मागवायला सांगितली होती, ती आलेत का पाहते, म्हणजे आज उद्या लावून घेता येतील, मॉम चेअरवरून उठत म्हणाल्या. मॉम, मी येऊ का मदतीला? नंदिनी म्हणाली. अहो नको, तुम्ही जा, एकदा बॅग चेक करा, काही राहिलं असेल तर पाहून घ्या, मॉम हसून म्हणाल्या आणि गार्डनच्या दिशेने निघून गेल्या. तिनेही ताटातलं कसंबसं खाल्लं आणि रूममध्ये निघून गेली. तरीही तिचं लक्ष सारखं स्टडी रूमकडेच लागून राहिलं होतं. पप्पा, त्याने आवाज दिला तसं त्यांनी त्याच्याकडे पाहिलं. रागावला आहात का माझ्यावर? त्यांनी त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. तसा तो खिन्न हसला.
तो हक्क आहे का मला? शौर्य म्हणाला. अगदीच आहे, पप्पा म्हणाले. तसे जर असते तर तुम्ही माझ्यापासून एवढे मोठे सत्य लपवलेच नसते. तुमचा विश्वास नव्हता का तुमच्या मुलावर? शौर्य अगदी उदासपणे म्हणाला. असं नाहीये की माझा तुमच्यावर विश्वास नव्हता, पण ती गोष्टच अशी होती की मला वाटलं कदाचित तुम्ही लग्नाला तयार होणार नाही, म्हणून मग लपवलं. पप्पा खाली मान घालत म्हणाले. हो, मग लग्नानंतर जसा नंदिनीचा भूतकाळ सांगितला तशी ही गोष्ट सुद्धा सांगायला हवी होती ना पप्पा? तो म्हणाला. त्याला त्रास होत होता. त्याच्या पप्पांनी त्याच्यापासून सत्य लपवलं होतं. तो डॉक्टरांना भेटला नसता तर कदाचित हे एवढ्या लवकर त्याला समजलंही नसतं. मला तुमच्या सुखी संसारात भूतकाळाचं वाईट सावट नको होतं. नरेंद्रही म्हणत होता, लग्नाच्या आधीच तुला हे सत्य सांगायला हवं, पण मी त्याला सांगण्यापासून अडवलं. त्यामुळे तुमचा खरा गुन्हेगार मी आहे. यात नरेंद्र किंवा मग विशेष करून नंदिनीचा काहीही दोष नाही. तुमच्यापासून मी सत्य लपवलं आहे, त्यामुळे मला शिक्षा देण्याचा अधिकारही तुम्हाला आहे. पप्पा खाली मान घालून म्हणाले. एका वडिलांना शिक्षा देण्याचा हक्क कुठल्याच मुलाला नसतो पप्पा, शौर्य म्हणाला. का नसतो? मुलगा चुकला तर वडील शिक्षा करतात ना, मग वडील चुकले तर मुलांनीही शिक्षा केली तर काहीच हरकत नाही, पप्पा ठामपणे म्हणाले. वडील मुलाला शिक्षा करतात ते त्याच्या भल्यासाठी, यात त्यांचा कुठलाही स्वार्थ नसतो. आणि आज माझे वडील चुकले असेल तरीही ती चूक कोणाच्या तरी भल्यासाठी होती, त्यामुळे ते गुन्हेगार असू शकत नाही. शौर्य म्हणाला तसे त्यांनी चमकून त्यांच्याकडे पाहिलं. त्यांचा ऊर भरून आला होता. माझे पप्पा कधीच चुकू शकत नाही. हो, पण तुमच्या मुलावर तुम्ही विश्वास ठेवला नाही हे मात्र चुकलं तुमचं. तुम्ही विसरलात का मी तुमचाच मुलगा आहे पप्पा, ज्यांनी आपल्या मित्रासाठी जीवाचं रान केलं, ठामपणे त्याच्या पाठीशी उभे राहिले. त्यांचा मुलगा त्यांच्यासारखाच असणार ना? तो म्हणाला. ते मात्र त्याचं बोलणं ऐकून भारावून गेले होते. म्हणजे तुम्हाला? पप्पा अडखळत म्हणाले. नंदिनी माझी बायको आहे पप्पा. तिची खरंच यात काही चूक नाही. तिने स्वतःनेच किती काही सहन केलं आहे ज्याची तिला आठवणही नाही. अशात मीही तिला चुकीचं समजून तिची साथ सोडली तर नवरा तर लांबच, मी एक माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचा सुद्धा नाही.
तिच्या भूतकाळात काय घडलं मला फरक पडत नाही. आता ती माझी आहे, तिची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळे तिचा त्रास, तिच्या वेदना, तिचं दुःख सगळं काही माझंच आहे. मी तिची साथ मरेपर्यंत सोडणार नाही. तो मनापासून आणि अगदी निर्धाराने म्हणाला. तसा इकडे पप्पांचा कंठ मात्र दाटून आला. त्यांनी पुढे होऊन पटकन त्याला मिठी मारली. आज त्यांची छाती अभिमानाने भरून आली होती. त्याच्यासारखा मुलगा देवाने त्यांना दिला म्हणून ते देवाचे आभार मानत होते. मी खरंच मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केले असणार म्हणून देवाने आशीर्वाद म्हणून तुम्हाला ह्या जन्मात माझ्या आयुष्यात पाठवले. मला तुमचा गर्व आहे शौर्य. ते त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले. त्याचे सुद्धा डोळे पाणावले होते. आपल्या वडिलांकडून असे अभिमानाचे शब्द ऐकायला मिळणे हे प्रत्येक मुलासाठी भाग्याची गोष्ट असते. हे त्याच्या मॉम आणि पप्पांचे संस्कार होते, ज्याने नंदिनी आहे तशीच तिचा स्वीकार केला होता. उपकार म्हणून नाही तर प्रेमाने. शौर्य, प्रॉमिस करा, प्रॉमिस करा, ही गोष्ट कोणालाही कळू देणार नाही आणि नंदिनीला तर नाहीच नाही. त्यांना जर समजलं ना तर तुटून जातील होत्या. पप्पा त्याच्यापासून बाजूला होत थोडे भावनिक होत म्हणाले. नाही पप्पा, मी त्याची पुरेपूर काळजी घेईन, तो विश्वासाने म्हणाला. तुम्ही नंदिनीसोबत या नात्यात खुश आहात ना? तुम्हाला नंदिनी मनापासून आवडतात ना? त्यांनी विचारलं. कुठे ना कुठे मनात ही गोष्ट सलाईची त्यांच्या की त्याने त्यांच्यामुळे तिच्याशी लग्न केलं आहे, तर त्याच्यावर आपण जबरदस्ती केली किंवा मग जबरदस्ती हे नातं लादलं. त्याने त्यांचे दोन्ही खांदे हातात पकडले. पप्पा, मी मान्य करतो की मी हे लग्न फक्त तुमच्यासाठी केलं होतं. तुम्ही तुमच्या मित्राला शब्द दिला होता आणि तुमचं वचन पूर्ण करण्यासाठी मी लग्नाला तयार झालो होतो. पण आता थोडक्यात सांगायचं तर नंदिनी माझं आयुष्य बनली आहे. तिच्याशिवाय जगण्याची कल्पनाच मी करू शकत नाही. ती माझं सर्वस्व आहे. तो अगदी मनापासून बोलत होता, जे त्याच्या डोळ्यातही दिसत होतं. त्याच्या तोंडून ते सगळं ऐकून त्यांच्या मनावर असलेला भार अचानक कमी झाल्यासारखं त्यांना वाटू लागलं. त्यांनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. जा, तयारी करा, आज निघायचं आहे ना तुम्हाला? एन्जॉय करा, हे क्षण एकमेकांसोबत भरभरून जगा, ते समाधानाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले.
हो पप्पा, रॉकी इथेच आहे. काही वाटलं तर तो मदतीला आहे, तो म्हणाला. तुम्ही इथली काळजी करू नका. फक्त माझ्या सुनेच्या चेहऱ्यावर मला खरा आनंद हवा आहे, ते हेतुपूर्वक म्हणाले. तसा तो सुद्धा गालात हसला. तुमची सून इथून पुढे नेहमी आनंदातच राहील पप्पा, तो अगदी विश्वासाने म्हणाला. तशी त्यांनी सुद्धा आनंदाने मान हलवली. कथेचा हा भाग इथे संपला. उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये ऐकूयात. तोपर्यंत बाय बाय.